नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला मी आज तुम्हाला दाखवते श्रावण महिन्यात जी भाजी मिळते किंवा श्रावण महिन्यात जे भेंडे मिळतात आमच्याकडे त्याची भाजी कशी बनवायची ती. तर मी म्हणेन ह्याला श्रावण महिन्यात एवढ्याचसाठी म्हटलंय की हे खरंच आम्हाला ना काही भाज्या आहेत त्या कोकणातल्या, हा स्पेशल श्रावणात आणि दिवाळीनंतरच मुळ्याच्या वगैरे मिळतात, ज्या आमच्या शेतातल्या असतात इथल्या कोकणातल्या, आणि त्यासुद्धा वर्षातून एकदा ते दोनदाच मिळतात. त्याच्यामुळे ह्याचं खरंच विशेष आहे. तर हे बघा, मी इथे असे छानपैकी हे भेंडे कट केलेत आणि ह्यांना असं तव्यावर थोडं गरम करून घेते मी, का तर ह्याला थोडासा चिकटपणा असतो तो कमी करून घ्यायचा, जसा केळ्याला असतो ना तसाच चिकटपणा असतो. तर तो असा गरम केला तव्यावर की कमी होतो. तुम्ही डायरेक्ट टाकलात तरी चालतं, भाजी छान लागते. फोडणीमध्ये बघा आपण मोहरी, ओली मिरची, कांदा टाकून फोडणी अशी छान परतून घेतली आहे आपण इथे. तर त्यानंतर आपण टाकली हळद आणि मीठ, ती व्यवस्थित ढवळून घेऊन आपण जे गरम करून घेतलेले भेंडे आहेत ना ते टाकतोय. ह्याला कोकणात भेंडेच म्हणतात, भेंडी नाही म्हणत. हिरवीगार येते ती भेंडी असते आणि हे भेंडेच असतात. ह्याचं सार पण माशासारखं खूप छान लागतं. आणि ही भाजी जी आहे कोकणातल्या लोकांना ह्याची चव माहिती आहे, पण ज्यांना माहीत नाही आहे ना तर ह्याची चव मी सांगेन, जे आपण मशरूम किंवा आमच्या कोकणात अळमी म्हणतात तसेच सेम लागतात. तर आता बघा आपण ह्याच्यात थोडीशी कोकमं टाकली आहेत. कोकमामुळे ह्याची चव अजून वाढते. आणि ह्याला ना पाणी नाही टाकायचं, नुसतं झाकण ठेवायचं, झाकून ठेवायचे आणि 2-3 वेळा चेक करायचे, नाही तर तळाला लागतील. तर मी ते असं झाकण ठेवते. तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा मी 2-3 वेळा चेक केलं भाजी शिजली की नाही ती. तर इथे अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आपण आता वरून खोबरं टाकूया आणि ह्याच्याबरोबर जर तुम्ही घरचं खोबरेल तेल असेल तर 1-2 थेंब टाकलात तर अजूनच ह्याची चव वाढणार आहे. आणि इथे अशी आपली बघा गावठी भेंड्याची किंवा श्रावण महिन्यात जे भेंडे मिळतात त्याची भाजी तयार झालेली आहे. हे बघा, तुम्ही चपाती आणि भाकरीबरोबर खाऊ शकता, खूप टेस्टी लागते. धन्यवाद.